शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र बोलो.
मॅम, हार्दिक शुभेच्छा.
हाँ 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 happy new year.
Okay, happy new year madam, आपको भी.
जय हिंद.
नाश्ता किया क्या? खाना खाया क्या आपने?
जय हिंद.
अरे काय तू, कोण आहेत रे ते?
नाही, मी लय नापास झाली.
मिलिटरी ना?
रिटायर झाली, रिटायर.
अच्छा.
वो वो रिटायर हो गए, अब वो पैसे छत्तीस हजार रुपये पे तनख्वाह लेते.
अच्छा.
सो हेलो गाइस, स्वागत है आपका नए से एक ब्लॉग में. सबसे पहले नमस्कार सभी को. तो आज की स्टोरी मैं आपको बताता हूँ. आज मैं सुबह उठा हूँ छः बजे, अभी बजे है ढाई दोपहर के. तो सुबह छः बजे उठ के खाना वाना खा के काम पे चला गया था और उसके बाद एक डेढ़ घंटे में आया भाई का फ़ोन कि भाई आजा. फिर सोचा जाते हैं. अभी देखो वो आ रही है. कुछ नहीं है भाई, सिर्फ घूमने का. ये देखो. काय म्हणली?
अरे, गाडी रिवर्स घेऊन येतो पर्यंत.
तू चालव ना गाडी.
नको, मला येत नाही ना, तुम्हाला शिकवलीच नाही ना.
नाही, चालेल चालेल.
अरे बाबा, मीच मागे तुला.
दरवाजा लावून द्या.
अरे ते गार्डन.
थांब थांब हा, थांब. हम्म, त्याला हळू म्हणा. हम्म.
लोक असं काय बोलायचं? असं नाही, म्हणजे तिथं बस.
इथं बस.
काय होतं लालू?
काय नाही, दहा रुपये घे.
धर तुला. वडशीन पण मलाच कमी.
हा.
ए, काय जरा नेट जरा बनव.
एवढे नाही, पण एवढे पूर्ण नाही सध्या.
पाचशे दे म्हणून.
पाचशे पाचशे म्हणलं तू बरोबर आणशील का मग?
गोते देईन का मग?
तर प्रथमतः ब्लॉग मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
थोडस.
नानून ते पुण्यावरून इथे डोकीला बोलवून घेतलेले आहे आणि त्यांना भूक लागलेली आहे, मग म्हणलं या आपल्या हॉटेल.
आपलं हॉटेल सरकारी बाजूला. इथं पाहू शकता मिठाच्या बरण्या, हिरवी आणि लाल.
तर तर मग आता आहे ना, पनीर चिल्लीची ऑर्डर दिलेली आहे. तरी थोड्या वेळात आपण
हा, पनीर चिल्ली आला. तुम्हाला पनीर चिल्ली दाखवते एवढं हे.
पाहिजे.
ठीक आहे.
काय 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 काय?
पुष्पराज बासत.
धर बाबा.
नात करते काय यावाच लागतं.
हॉटेल कोणतं?
हॉटेल नाव नाही सांगत.
हॉटेल नाव नाही सांगणार. रात्रीचं काम दाखवू दे ना. होय.
मग आता कोणती बाजू कुठे?
बाजू नसते. मेड इन इंडिया कंपनी दाखवते नाही. आता गेलं तर वर.
कंपनी राहिली हे म्हणजे
इथे कंपनी.
अरे याच्यातून आली.
ते काय ना कंपनी आहे ना.
काका, दोन शब्द बोला, जाऊ दे आपल्या ब्लॉग मध्ये.
हम्म.
अय, इथं कर.
शर्मा गई मैं हाय हाय, घबरा गई मैं हाय हाय.
एनर्जी का?
उचल ते.
गावचा ब्लॉग आला पाहिजे सगळा.
नाही अशीच ना का उलटी?
गावच्या योजना.
एवढी उलटी ते सरक सरक अक्षय तू मागे.
ती बाजू पुढे द्यायची.